संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. कन्नड धानोरा फाटा येथे रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड कन्नड रस्त्यावरील धानोरा फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. रक्तदान शिबिरात एकतीस दात्यांनी रक्तदान केले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर रक्तपेढीचे डॉक्टर श्रीकांत मारकवाड, रुचा देशपांडे, साईदीप वाघमारे, दीपाली लाड, राजेंद्र लोखंडे, नंदबोधी पगारे, इम्रान आंबेकर, अविनाश धयाडे यांनी रक्तसंकलन केले. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण तसेच रोपांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी सकल मराठा समाज बांधव यांची उपस्थिती होती. रक्तदान शिबिरात सहभागी झालेले दात्यांनी गाव दर्शन LIVEला दिलेल्या या प्रतिक्रिया.
सर्वांना जय शिवराय. मी राधाकृष्ण माधवराव काकडे, माझं गाव धानोरा. आज संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मदिवसानिमित्त धानोरा फाटा सिल्लोड कन्नड रोड या ठिकाणी सकल मराठा बांधव धानोरा, सकल मराठा बांधव सिल्लोड तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी रक्तदान चालू आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माध्यमिक विद्यालय धानोरा या ठिकाणी आम्ही शालेय साहित्याचं सुद्धा वाटप केले वाटप केलेले आहे. तसेच या ठिकाणी वृक्ष वाटपाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि या ठिकाणी सकल मराठा बांधवाच्या वतीनं खूप मोठा प्रतिसाद मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी धानोरा फाटा या ठिकाणी चांगल्या प्रकारे मराठा बांधवांनी प्रतिसाद दिलेला आहे व अनेक बांधव या ठिकाणी आतासुद्धा रक्तदान करीत आहे. या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विभाग रक्त केंद्र छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिका या ठिकाणी आम्ही सकल मराठा बांधव या पिढीला आपलं रक्त देत आहे व मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी आपलं रक्त जाळलेलं आहे. तर सकल मराठा बांधव आम्ही त्यांनी रक्त जाळले जाळलं पण आम्ही त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांच्या त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आम्ही आमचं रक्त देऊन मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करीत आहोत.
मी कलीम सलीम पटेल, समर्थक माननीय मनोज जरांगे साहेबांच्या मागणीला शंभर टक्के. मुस्लिम समाजाचा असूनही त्यांच्या जेव्हापासून या अठ्ठावन्न मोर्चे निघले होते त्या मोर्चामध्ये तर आतापर्यंत त्यांच्या सोबतीला खांद्याला खांदा लावून सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत आहे. आता वेळ आणि सोबतीने त्यांच्यासोबत होतो, आता रक्तानेही त्यांच्यासोबतला मी आहे. ह्यासाठी मी माननीय मनोज जरांगे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी रक्तदान शिबिरे हे घेण्यात आलेले आहे. सकल महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर विविध उपक्रम हे राबवण्यात आलेले आहेत. त्याचपैकी राधाकृष्ण काकडे पाटील व त्यांच्या सहकार्यांनी आणि सकल मराठा समाज सिल्लोड यांच्यातर्फे ते जे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये मी मुस्लिम समाजाचा एक छोटा नुमाइंदा म्हणून माननीय मनोज जरांगे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी रक्तदान शिबिरमध्ये सहभागी होण्यासाठी आणि रक्तदान हे करण्यासाठी आलेलो आहे. एक मराठा लाख मराठा, हिंदू मुस्लिम एकता जिंदाबाद.
मी सुद्धा भाग घेतलेला आहे, मी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. आणि जरांगे दादाच्या आपण वाढदिवस बघतो, कुठलाही वाढदिवस बघितला तर खा प्या मजा करा, धाब्यावर लोळा, कुठे लोळा, खा प्या दारू मजा मस्ती करा असं चालतं. पण आम्ही असं ठरवलं की आपण रक्तदान द्यायचं आहे. कारण रक्त का द्यायचं तर आत्ता मागे बऱ्याच रुग्णांना रक्त मिळत नव्हतं हे आमच्या लक्षात आलं. म्हणून जरांगे दादा स्वतःचं रक्त जगासाठी जिरवतात, दुसऱ्यासाठी स्वतःचं रक्त त्यांनी जिरवलं. मग आपण त्यांच्या वाढदिवसाला रक्तदान का करू शकत नाही? यासाठी सर्व तरुणांनी निर्णय घेतला आणि त्यासाठी आम्ही सर्वांनी रक्तदान करायचं ठरवलं.
मी विजय सुभाष काकडे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मनोजदादा यांचा वाढदिवस एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार. दादाच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी वेगळं करायचं म्हणजे तर वेगळं काय, रक्तदान शिबिर, तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, तसेच आपल्या गावातील प्रत्येक ठिकाणी एक झाड दादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही लावलेलं आहे. आणि आजचा हा उपक्रम आमचा उत्कृष्ट प्रतिसाद सर्वांनी आम्हाला दिलेला आहे.
सिल्लोड तालुका मराठा समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. उत्स्फूर्त असा प्रतिसाद मराठा समाजाने दिलेला आहे. तर सर्वांना सर्व मराठा समाजाने जास्तीत जास्त रक्तदान शिबिराचा लाभ दिलेला आहे.
व रक्तदानाचा कार्यक्रम बऱ्याच आयोजन केलेला आहे. बऱ्याच रक्तदात्यांनी येथे सहभाग नोंदवला. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आलेले आहेत आणि त्याच ठिकाणी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम विविध ठिकाणी शाळेवर, ग्रामपंचायत आणि रोड या ठिकाणी केलेले आहेत आणि बरेच भेटी देणाऱ्या लोकांनी या ठिकाणी वृक्ष घेऊन आणि लागवड करण्याची या ठिकाणी शपथ घेतलेली आहे.
ते रक्तदानात मी.
आणि त्यासाठी आपण खरोखरच असाच उपक्रम नेहमी वापर अरेंज करत राहू. आणि ही संघर्ष ज्योत खरं म्हणलं तर ही एक आरक्षणाची ज्योत आहे आणि ही ज्योत एक वेळेस हां हे फक्त एक झाकी आहे, हां पण या ठिकाणी पुढे नंतर ही एक फार मोठी एक ज्वाला जर काही झालं नाही, एक फार मोठी ज्वाला आणखी निर्माण करण्याची हा ही एक तयारी आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सिल्लोड तालुक्यातील माध्यमिक विद्यालय येथे सामाजिक कार्यकर्ते राधाकृष्ण काकडे यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत मोफत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राधाकृष्ण काकडे, सरपंच अश्विनी काकडे, चेअरमन हरिश्चंद्र काकडे, शिवा गौर, त्रिंबक चाथे, गंगाधर साळवे, विजय काकडे, अजय काकडे, समाधान काकडे, प्रमोद काकडे, काकासाहेब काकडे, तेजराव काकडे, मुख्याध्यापक अमृत निकम, आबा सोनवणे, सुनील देवरे, गजबा फलके, कृष्णा वाघ, वनिता सागर यांच्यासह शालेय विद्यार्थी यांची उपस्थिती होती.
मी एक औपचारिक म्हणून इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी एक एक विद्यार्थी विद्यार्थी मी कोणाचंच नाव नाही सांगणार, तर तुम्ही स्वतःहून
या उपक्रमाविषयी दिलेली ही प्रतिक्रिया.
ओके.
आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चार रोजी माध्यमिक विद्यालय धानोरा या ठिकाणी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा दुग्ध शर्करा योगाने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये माध्यमिक विद्यालय धानोरा तसेच सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते यांनी हिरिरीने भाग घेऊन कार्यक्रमाची खूप शोभा वाढवली. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांची या ठिकाणी प्रायोजिक तत्वावर भाषणं झालीत आणि विशेषतः मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्ताने रक्तदान शिबिर छोटेखानी त्या ठिकाणी पुस्तक वह्या वाटप करण्यात आली आणि मान्यवरांनी देखील या ठिकाणी आमच्या शाळेची शोभा वाढवली.
ओके. ओके.
म्हणून माध्यमिक विद्यालय धानोराच्या माध्यमातून मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि आभार मानतोय.
ओके.
धन्यवाद.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.